नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे शनिवार आणि सकाळचे वाजलेत साडेसात. तर आम्ही आज जात आहोत आज vradha ghat येथे. तर बघू शकता माझ्यासोबत आहे कपिल भैया, ज्यांच्याकडे आहे triumph ची नऊशे सी सी बोनेविल गाडी. त्यानंतर माझ्यासोबत आहे टायगरची triumph ची tiger बाराशे सी सी. त्यानंतर triumph ची अजून एक गाडी आहे चारशे सी सीची आणि ही आहे माझी गाडी के टी एमची adventure three ninety. तर आज आम्ही जात आहोत vradha ghat येथे. तर सुंदर अशी राईड, सुंदर असा रस्ता आणि सुंदर अशी झाडी चौबाजूने तुम्हाला आज बघायला भेटेल. समोर डोंगर पण आहे खूप छान. आज ढगं नाही आहेत, आज ऊन आहे आणि मला वाटलं होतं आज ढगाळ वातावरणात गाडी चालवायला भेटेल, पण वातावरण गरम आहे आणि बरीच गरमी होत आहे. सकाळचे वाजलेत आठ आणि आम्ही आता भोरच्या रस्त्याने निघालो तिकडे. तर सुंदर अशी झाडी बघा, ही झाडांची गुहा झालेली आहे आणि त्यात आपण गाडी पळवतोय. तर मित्रांनो, तुम्ही जर माझा आत्ता घाटेश्वर महादेव मंदिराचा जर व्हिडिओ बघितला असेल तर त्यात पण असाच रस्ता आहे, छोटा पण अशी झाडी आणि असं हिरवगार वातावरण त्यात दिसणार नाही तुम्हाला. तर बोलण्याच्या नादात आपण रस्ता चुकलेलो आहे आणि नितीन सरांनी गाडी
त्या triumph टाकतो बघा मागे.
परत रुळावर आणण्याचा प्रयत्न केला आहे माझा.
त्याला
तर पुढे नितीन सर आहेत, मध्ये कपिल भैया आणि मागे triumph ची गाडी आहे बाराशे टायगर. triumph सोबत मी म्हणजे या ग्रुपसोबत मी पहिल्यांदाच राईड करतोय. तसं कपिल भैयांसोबत मी बरेच वेळेस गेलोय, पण आज जरा दोन नवीन आणि बरीच माहिती असणारे रायडर्स आपल्यासोबत आहेत.
समजायला थोडा वेळ लागतो दादा, समजायला समजायला गाडी
रस्ता फार सुंदर आहे,
ते तेच करतायत ना, जास्त करतायत गाडी.
रस्ता सुंदर, गाडी सुंदर, झाडी सुंदर.
आता आपली नवीन मुली आहे.
बऱ्याच लोकांना
नाही सोडत बघा, मी नरेशला घेऊन गेल्यावर सोडत नसतो दादा.
या गोष्टी अनुभवायच्या असतात, पण
हे काय आता माझ्याकडे तर
कधी वेळ नसतो, कधी पैसा नसतो, तर कधी दोन्ही नसतं. तर आमच्या वाट्याला हा योग आज आलेला आहे.
अरे दादा आहे काय
अजून घाट काही लागला नाही, पण <clears throat> मला इथेच छान वाटतंय.
करणार बिलकुल.
तर मित्रांनो बघू शकता या डाव्या हाताला आपल्या धरण आहे आणि धरणात बिलकुलही पाणी नाही आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत
थोडे हँडल मोठे मोठे करावं लागते.
आणि पाऊस जर नाही पडला तर अवघड आहे. इकडे पुण्यातसुद्धा पाण्याची थोडी टंचाई जाणवत आहे. तुम्हीसुद्धा पाणी जपून वापरलं पाहिजे,
बघितली का नवीन टायगर बघितली का?
कारण माझं घर जिथे आहे संभाजीनगरला, तिथे सध्या पाण्याचे फार हाल चालू आहेत.
सस्पेन्शन एकदम जबरदस्त.
मला तरी वाटतं की सहा ते सात दिवसाला एकदा पाणी आहे तिथे.
पाहिजे.
तर आता पावसाळ्याचे दिवस आहेत, तर आशा हीच आहे की पाऊस चांगला पडेल आणि सगळे धरण परत शंभर टक्के भरतील. सारखा आरशात बघून हे चेक करावं लागतं की गोप्रो चालू आहे का नाही, कारण गोप्रोची बॅटरी फार थोडी वेळ चालते सध्या, कारण ती यूज करून करून खराब झालेली आहे. तर त्यामुळे सारखं मिररमध्ये पाहावं लागतं की बाबा गोप्रो चालू आहे का, का बंद झाला. कारण कधी कधी असं होतं की मी गोप्रो ऑन तर करतो पण तो ऑनच होत नाही, कारण त्याची बॅटरी वीक झालेली आहे थोडी.
घर घेतलं चालेल ना, काय येडे घेऊन जा.
निसर्गाची मजा घ्या मित्रांनो, कारण मला वाटतं की बोलण्यापेक्षा निसर्ग पाहण्यात जी मजा आहे ती काही वेगळीच आहे.
आता खाली कर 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 कर. नाही.
चांगलीच गाडी खड्ड्यात गेलेली आहे आत्ता.
बरं का, थोडा इतका बाहेर करून बघा एकदा. हा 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 अहो काय घाबरायचं, पडलं पडलं तर पडलं, तुम्हाला मागं वाजवते, एवढं काय त्याला तिच्या माय. फक्त पाय बाहेर काढायचा, म्हणजे इतकं लागू नका देऊ खाली. हा भारी वाटत.
बाकी या पावसाळ्यात तुमचा कुठे कुठे जाण्याचा प्लॅन आहे हे मला कमेंटमध्ये सांगा.
तिला माती नाही बघा. ते सचिन सर काही सिगरेट बिगरेट मारतात का नाही?
जमल्यास मी पण येण्याचा प्रयत्न करेल, कारण शनिवार आणि रविवार सोडून बाकीचे दिवस मी कुठेही येऊ शकतो, कारण गर्दी फार आणि गर्दीमध्ये राईड करणे जरा अवघडच जातं.
कोणाचा बॉक्स वाजला बाबा एवढा. <laughs> आवाज आला.
तर माझं काय होतं आहे मित्रांनो की पूर्ण राईडचा एक व्लॉग बनवणं जरा अवघड जातं आहे, कारण तो पंधरा वीस बावीस पंचवीस मिनटाचा होतो. तर यावेळेस मी असं केलं आहे की या ब्लॉगचे या व्हिडिओचे मी दोन पार्ट करायचे ठरवले आहेत. तर हा जो असेल हा पहिला पार्ट आहे. आणि उरी बाप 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 चांगलेच खड्डे आलेत मध्ये मध्ये. तर या ब्लॉगचे दोन पार्ट होतील आणि हा पहिला पार्ट आहे. दुसऱ्या पार्टमध्ये रिटर्नची जर्नी दाखवेल.
अरे हे काय वाजायले? एक नंबर. पाणी नाही हो, काहीच पाणी नाही.
तर मित्रांनो हा पार्ट वन आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा आणि प्लीज सबस्क्राईब.
चला.